सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
सह्याद्रीचा दूर्गसेवक म्हणून गडकिल्ले संवर्धनासाठी आपण सर्वांनीच आपला दिलेला वेळ खरंच सत्कारणी लागण्याची वेळ आली आहे. छत्रपती शिवरायांचे हे गडकिल्ले आता जागतिक नामांकनासाठी सज्ज ठेवायचे आहेत. पुन्हा एकदा कंबर कसून तयारीला लागायचं आहे. सर्व शिवशंभू भक्त, गड किल्ले प्रेमी, ट्रेकर्स तसंच महाराष्ट्राचे रहिवासी म्हणून आपलं कर्तव्य पार पाडण्यास पुढे या. नक्कीच आपण या जागतिक नामांकनाचे साक्षीदार बनूयात.
बघा, केंद्र आणि अं, राज्य शा- शासनाकडून अं, योग्य ते कारवाई होत आहे, योग्य ते मार्गदर्शन ते लोक करत आहेत आम्हाला. आम्ही देखील जे काम करतोय, कारण सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान गेली सोळा वर्ष गडकिल्ले संवर्धनामध्ये अग्रेसर आहे आणि आमचे जे फाउंडर मेंबर आहेत, अं, आमचे जे सह्याद्रीचे संस्था अध्यक्ष समी गोजमगुंडे म्हणून, यांना या दोन्ही सरकारनी जी कमिटी स्थापन केली त्यात सदस्य म्हणून त्यांना अं, आज कमिटीवर घेतले. त्यामुळे सदस्य म्हणून त्यांना एकदा घेतले असते, ज्याचा अर्थ आम्ही सर्व सह्याद्री दुर्गसेवक, जवळजवळ चाळीस हजार दुर्गसेवक आपण महाराष्ट्रामध्ये काम करतो, आम्ही सर्वच त्याचे सदस्य आहोत आणि सर्वच आम्ही शासनासोबत खांद्याला खांद्या लावून काम करणार. शासन करत नाही असं मी बिलकुल बोलणार नाही. थोडाफार कमी असेल ती जबाबदारी आपली देखील आहे एक नागरिक म्हणून, ती महाराजांसाठी आपण करतोय. त्यामध्ये वैयक्तिक स्वार्थ कुठलाही न बघता छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यांच्या मनामध्ये घर आहे त्या प्रत्येकाने या कार्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घ्यावा. कारण एखादा गड किल्ला राखणं हे सरकारच्या तेव्हा आवाक्याच्या बाहेरचं काम आहे. त्यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी पुढे यायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. मी कोणाला दोष द्यायला इथं उभा नाहीये. आमचं एकच ध्येय आहे की आमचे अकरा किल्ले कसे जागतिक नामांकनामध्ये जातील आणि ती नावं सर्व सर्व कशी येतील यांचा आमचा एकच ध्यास असणार आहे. एवढंच बोलतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी हर हर.